हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आम्ही मी गेलो आहे बघा माझ्या माहेरी. माझे मामा श्री सुनील पांडुरंग जाधव यांचा सत्कार समारंभ. ते पी एस आय म्हणून रिटायर झाले कुरुळ पोलीस स्टेशनला. आणि खूप मोठा कार्यक्रम घरच्यांनी त्यांचा सत्कार समारंभ केलेला, निरोप समारंभ केलेला. तिथे सगळे हे असं डेकोरेशन वगैरे केलेलं. मी शूट घेतलेलं नाही माणसं जास्त असल्यामुळे, पण मी शूट ज्यांना म्हणजे बहिणीच्या मुलींना घ्यायला लावलं आहे त्यांनी थोडं थोडं मुलींनी शूट घेतलं आहे. फक्त मी व्हॉइस ओव्हर केला आहे, समजून घ्या. पुढचा जो माझा दुसरा मोठा ब्लॉग आहे तो नक्की बघा. ते सगळं शूट मी घेतले आणि सत्कार समारंभाचा सगळा शूटिंग, सगळं भाषणं वगैरे सगळं मी केले. ही सगळी इकडं अशी तयारी झाली सगळी आणि सगळेजण इथं असं बसलेत बघा. ते पोरींनी शूट घेतले त्यामुळे असं शूट आहे. मामांनी माझ्या एकोणचाळीस वर्ष पोलीस पोलीस दलात सेवेत त्यांनी दिलेत. आणि त्यांनी हे आता हे सगळे बघा आमच्या घरच्यांनी, माझ्या पप्पांनी, चुलत्यांनी वगैरे सगळ्यांनी अरेंजमेंट केली आहे. स्टेज वगैरे करून सगळं मामांना वेलकमसाठी रांगोळी वगैरे स्मितानं काढलेली आहे. इकडे जेवणं मोठं जेवण, बकऱ्याचं जेवण केलेलं, म्हणजे मटणाचं जेवण होतं, nonvegचा बेत होता. जवळजवळ एक दोनशे अडीचशे माणसांचं जेवण केलेलं. एक बोकड कापडे कापलेलं, असा मस्त असा मटणाचा बेत होता. आणि आम्ही गेलेलो त्या कार्यक्रमासाठी. मी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे, बघत राहा माझा पुढं ब्लॉग हा.
कसं करायला लागणार शिडी. मावशे इकडे बघ, इकडे बघ. डोंट कायरम कायरम मुस्त नाही कायरम. कत्तरम आहे कत्तरम आहे कत्तरम आहे. कॅट कॅट कॅट.
रोज मेळ लागतोय नौका.
आमची सायकल आहे, ची रांगोळी आहे.
रुद्रांगितल्या हा.
कायरम कायरम स्पष्ट नाही कायरम. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.
सांग की मी विकत आणलाय.
ती सातशे रुपये सोन्या देतोय त्याला त्याला दे.
हळूहळू रांगोळी हाय.
बारकी आहे तिथं वर तिथं एवढं चालायचं.
तुम्ही जेवण का नाही?
साया.
हा, मग तेच म्हणत होतो. काय नाही म्हणतोय, राहू दे मग.
लिंबू नाही त्यात.
हाय हाय.
कुठं हे सगळ्याच लिंबू आहे का?
आहे ते. अरे का आम्ही जीव का?
जेव की, कर की सुरुवात.
पाहिजे का? पाहिजे का?
नको बा, परत घेतो.
पाहिजे का?
नको.
पाहिजे का? पाहिजे का?
पोरी उद्या लगेच रिव्ह्यू देतात बघा सगळ्याचा.
काय पाहिजे विचार घ्या.
असा मस्त असा nonvegचा बेत होता. सुक्कं मटण, रस्सा आणि चिकन, भाकरी, मसाले भात असा मस्त असा जेवणाचा बेत होता. मामांचा सत्कार करताना हे सगळे गावातले सरपंच, उपसरपंच वगैरे, डेप्युटी सरपंच असं बरेचसेच पुढारी वगैरे बोलवले होते, आलेले होते. त्यांनी सगळ्यांनी हा सत्कार समारंभ पार पाडला. आणि अशा तऱ्हेनं हा माझा मामा, माझे मामा श्री सुनील पांडुरंग जाधव हे एकोणचाळीस वर्षानंतर अखेर आता रिटायर झालेले आहेत. आणि आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.